तुमचं काय मत आहे माझ्याविषयी? आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि सांगा. मी सकाळी उठते, नाश्ता करते, स्वराजला घेऊन शाळेत जाते. त्याला मी शाळेत सोडलं की माझ्या नवऱ्याच्या शॉपवर जाते, शॉप उघडून देते, चहा करून देते आणि ते पेशंटला नाश्ता देऊन येतात. नंतर मी घरी येते. त्याच्यानंतर मी राशन आणते. राशन आणल्यावर घर क्लीन केलं, कपडे वॉश केले आणि स्वराजला शाळेतून आणलं आणि पूजा केली. त्याच्यानंतर गुरुवार असल्यामुळे मी केली खिचडी, नवऱ्याला घेऊन गेली. नवऱ्याची खिचडी खाणं झाल्यानंतर मी माझ्या मुलाला घेऊन, माझी जबाबदारी सोबत घेऊन वादनाला गेली. नंतर मार्केटला गेली, मेसचे 2 डबे तयार केले आणि ते घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली, टिफिन दिले, नवऱ्याला घरी आणलं.
याला घ्या ना.
त्याच्यानंतर आई बोलते माझ्यासोबत मार्केटला चल, तर मी मार्केटला पण गेली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. जर तुम्ही एक लेडीज असाल ना तर माझ्या ठिकाणी 2 मिनटं तुम्ही स्वतःला ठेवून बघा, तुम्हाला कसं वाटते, एवढे काम करणं सोपी आहे का? परंतु जेव्हा जबाबदारीचं ओझं एका स्त्रीच्या खांद्यावर येते ना तर ती काही पण करू शकते. सकाळी मी उठली, पालकपुरी स्वराजसाठी केली आणि त्याच्यासोबत त्याला सलाद खायला दिलं, कारण त्याच्या पण स्वास्थ्याकडे मला लक्ष द्यावं लागते, दुर्लक्ष करता येत नाही. स्वराजचा टिफिन कंप्लीट नाही होत तोच माझ्या मागे वर्दळ लागते नाश्त्याची, कारण हॉस्पिटलमध्ये जे पेशंट असतात त्यांनी जर पोहा सांगितला तर पोहा, उपमा सांगितला तर उपमा. तर आज त्यांची ऑर्डर होती उपम्याची, तर मी मस्तपैकी उपमा केलेला आहे. उपमा माझा लगेच होत नाही, तर स्वराजच्या शाळेचा टायमिंग होतो. मी स्वराजला उठवते, त्याला ब्रश करून देते, त्याला दूध देते आणि त्याची तयारी करून देते.
चला तर बघू शकता, हा वडा इथंच ठेवावं लागते आणि मला जायचं आता निघायचं आहे.
त्याची तयारी झाली की आम्ही हे एवढं मोठं सामान घेऊन निघतो शाळेला जाण्यासाठी.
तर.
तर कसं आहे ना, आज मला कंट्रोल पण आणायचं होतं, कारण की किती दिवस झाले कंट्रोल बंद बंद राहत आहे पाण्यामुळे, परंतु आज मला कंट्रोलसुद्धा आणायचं होतं. तुम्हाला मी सांगते, मी स्वतःला एवढी हरवून बसलेली आहे ना की दोन दोन क्षणसुद्धा मी माझ्यासाठी जगू शकत नाही आहे. मी कधी कधी माझे जुने व्हिडिओ बघते तर मला असं वाटते यार मी काय होती आणि काय झाली, नुसतं काम आणि काम. माझे कधी कधी केससुद्धा विंचरणं होत नाही. सकाळी मी आंघोळ करताना जेव्हा तोंड धुते ना तेच माझं तोंड धुणं, नाहीतर मी डबल तोंडावरून पाणीसुद्धा फिरवत नाही, कारण माझं संपूर्ण फोकस आता माझ्या नवऱ्याचं नाव चांगलं करणे, त्याच्या व्यवसायात प्रगती करणे आणि माझं मुलांचं भविष्य करणे, कारण मला त्यांना इन्फ्लुएन्सर नाही बनवायचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी माझ्या स्वराजला शाळेत सोडून देत असते. शाळेत सोडून दिल्यानंतर आमचं रुटीन स्टार्ट. इथं आल्यानंतर गणेशजी उघडतात शॉप आणि ते जे बिस्किटचे पुडे वगैरे जे चिप्स वगैरे असतं ना ते लावून द्यायचं माझं काम असते. आता गणेशजींना आम्ही चहा दिलेला आहे करून, त्यांनी त्या थर्मासमध्ये भरलेला आहे आणि ते गेलेले आहे नाश्ता देण्यासाठी. बायकोच्या नुसतं आवाजावर डुलणाऱ्या त्या प्रत्येक नागोबाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर नंतर आमच्या दोघांना सोबत व्हिडिओ करायला मिळत नाही, म्हणून इथंच मी एक दोन कॉमेडी व्हिडिओ शूट करते. त्याच्यानंतर मी थेट गेली कंट्रोलमध्ये आणि कंट्रोलमध्ये गेल्यानंतर मी माझं राशन आणलेलं आहे. तर राशनामध्ये यावेळेस ना आम्हाला ज्वारी मिळालेली आहे, नाही की गहू. तर ते राशन मी घेऊन येते आणि आणल्यानंतर मी घरात ठेवून देते, कारण वन मॅन शो आहे, सर्व कामं मलाच करायचे करायचे असतात. त्याच्यामुळे मला जबाबदारी टाकून अजिबात चालत नाही. 2 दिवसापासून माझं सुरू होतं कंट्रोल आणायचं आणायचं, पण जाणं शक्यच नव्हतं होतं. तर फायनली आज आणलेलं आहे.
तर या महिन्यात ना राशनमध्ये आम्हाला गहू न मिळता ज्वारी मिळालेली आहे. बरं झालं, कारण भरपूर दिवस झाले भाकरी खाल्ली नाही. तर आता मस्तपैकी 6 महिने म्हणतात आपल्याला कंट्रोलमध्ये राशनमध्ये ज्वारीच मिळणार आहे. तर आता आणलं मी कंट्रोल वगैरे आणलेलं आहे, स्वामींच्या फोटोसाठी हार वगैरे आणलेला आहे. आणि आता 10 वाजलेले, आता मला पटापट सर्व क्लिनिंग, भांडे आवरणं, त्याच्यानंतर स्वराजला आणायला जाणं, खूप बिझी झालं माझं शेड्यूल.
तर फायनली मी आता घरात आल्यानंतर काय करते, सगळ्यात पहिले सर्व घर आवरत नेते, कारण भरपूर पसारा घरात पडलेला असतो मी जाते तेव्हा. तर तो आवरल्यानंतर सगळ्यात अगोदर मी भांडी वगैरे घासून घेते. भांडी घासली की लगेच माझा कट्टा साफ करायचं काम चालू होते, कारण सकाळचा नाश्ता, त्याच्यानंतर स्वराजचा टिफिन वगैरे, आणि आता आंघोळ केल्यानंतर स्वयंपाक वगैरे करावं लागते. आणि मला ना गॅस कट्ट्यावर घाण असली ना तर मला स्वयंपाक पण करावं वाटत नाही आणि मला फ्रेश पण वाटत नाही. ते कसं आहे ना, मला ती सवय झालेली आहे. आणि माझं हे टी शर्ट ना म्हणजे ते स्वयंपाक करू करू, नाश्ता करू करू भरपूर खराब होत आहे. तर आता मला अर्जंटमध्ये 2 ॲप्रन बोलवायचं आहे, एक गणेशजीसाठी एक माझ्यासाठी. तर लवकरात लवकर मी ॲप्रनसुद्धा बोलावणार आहे. आणि कसं आहे, जसं आम्ही आमचे बॅनर वगैरे हॉस्पिटलमध्ये लावलेले आहेत ना, तेव्हापासून खूप छान असा रिस्पॉन्स येत आहे. कोणाला नाश्ता लागतो, कोणाला चहा लागतो, कोणाला टिफिन लागतो. अचानक जर एखादा पेशंट ॲडमिट झाला तर तो आम्हाला कॉल करतो आणि सांगतो की ताई आम्हाला टिफिन मिळेल का हो, आणि मी लगेच हो म्हणते. कारण कसं आहे ना, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे. बिचारे कोणत्या कंडिशनमध्ये येतात, कसे असतात कसे नाही हे सांगता येत नाही. आणि मी आधी पण सांगितलेलं आहे, मला भरपूर लोकं म्हणतात की तुम्ही टिफिन कसा देता, तर आमच्याकडे टिफिन 2500 ते 3000 आहे. म्हणजे प्युअर शाकाहारी असला तर 2500 आणि जर नॉनव्हेज दिलं हप्त्यातून दोनदा तर म्हणजे 3000. परंतु मी तुम्हाला माहिती आहे मी स्वतःच नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मी देऊ शकत नाही. तर मी आधीच सांगत असते की तुम्ही जर शाकाहारी असाल तरच मी टिफिन देते. आणि रेग्युलर टिफिन मला आजपर्यंत लागलेला नाही आहे. 4 दिवसासाठी, 8 दिवसासाठी, सकाळचा दुपारचा असे मला 2-3 2-3 टिफिन भेटत असतात.
हाय फ्रेंड्स, अशा घाईगर क्लीन केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गुरुवारची पूजा राहिलेली आहे बघा, हार वगैरे स्वामींसाठी आणून ठेवलेला आहे. परंतु स्वराजच्या शाळेचा टायमिंग झालेला आहे. स्वराजच्या हे बाबा भांडी घासून ठेवलेली आहे, फक्त देवपूजा बाकी आहे. आणि सर्व घर क्लीन केलेलं आहे एकदम चकाचक, बघू शकता सगळं चकाचक झालेलं आहे. आणि कपडे निरमामध्ये टाकून ठेवलेले आहेत.
खूप म्हणजे खूप घाई असते माझ्या मागं सकाळी सकाळी. तर चला मी जाते आता स्वराजला आणायला, त्याचा वेळ झालेला आहे. तर भेटू आपण स्वराज आल्यावर.
तर स्वराजला स्कूलमधून आणलेलं आहे, नंतर पार्सल आलेले आहेत माझे आणि ते पार्सल मी रिसीव करण्यासाठी खाली आलेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे की स्वराने मला 4 ते 5 ड्रेस घेण्यासाठी सांगितले होते. तर मला ना अमेझॉनचं पेड प्रमोशन होतं आणि त्याच्यासाठी मी स्वरासाठी
यावेळेस अमेझॉनचं पेड प्रमोशन होतं आणि तिथं सेल चालू आहे. तर मी काय केलं, माझ्यासाठी कपडे नाही घेतले, मी स्वरासाठी 6 ड्रेस घेतलेले आहेत, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहेत. तर मी स्वराजच्या शाळेत गेली होती, तिथं काही पेरेंट्स मला बघून मस्तपैकी स्माईल देत होते. मग मी पण स्माईल दिली. मला माहिती आहे की ते लोक आपले व्हिडिओ बघतात म्हणून आपल्याला स्माईल करत आहे. तर नंतर सांगत होते, मॅडम आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो. म्हटलं thank you so much. आणि खूप भारी वाटतं जेव्हा आपल्या गावातले लोक आपल्याला ओळखतात आणि व्हिडिओ बघतात, माहिती आहे का. तर चला आता ही पार्सल मी नंतर ओपन करून दाखवणार तुम्हाला. ओके.
कंटिन्यू एवढे कामं असतात ना, तुम्हाला सांगते की कधी कधी मला पाणी पिण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाही. पितो पितो म्हणतो आणि मला कामच दिसत राहतात. तर मी ते पार्सल वगैरे ठेवले, देवपूजा वगैरे करून घेतली आणि सगळ्यात अगोदर कपडे वॉश केले. कारण माझी आई ना नेहमी मला ओरडते की पाणी पावसाळ्याचे कपडे वगैरे लवकर वॉश करून घेत जा. तर इथं मी कपडे वगैरे वॉश करून ठेवलेले आहेत आणि गुरुवार असल्यामुळे स्वामींच्या फोटोला हार आणि जे कोणती सेवा, जे काही पूजा असते ना, ती माझी फायनली आटोपलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी करणार आहे आता खिचडी. तर इथं मी साबुदाणा आधीच सकाळी उठल्याबरोबर घातलेला होता पाण्यात, कारण मला माहिती आहे आजचा गुरुवार आहे. कारण सर्व लक्ष ठेवावं लागतं नवऱ्यावर वगैरे, नाहीतर मग त्यांना असं वाटणार हिचं माझ्याकडे लक्षच नाही आहे. तर इथं आता फायनली मी करत आहे साबुदाण्याची खिचडी. तर इथं तेलामध्ये हे टाकलेलं आहे, काय म्हणतो त्याला, आलू वगैरे, हिरवी मिरची वगैरे. आणि हे असताना ना वरच्यावर मी काय करत असते, माझा जो मसाला डबा आहे ना तो सुद्धा मी क्लीन करत असते, कारण एकदम साफसफाई होत नाही. तर जेव्हा तेलाची कॅन झाली खाली तेव्हा मी म्हणजे कॅन घासून घेते. मसाला डबा खाली झाला की मसाल्याचा डबा वगैरे घासून घेते, कारण एकदम साफसफाई होत नाही, तर थोडी थोडी का होईना मी करत राहते. असं नाही की मग व्यवसाय आहे तर घरात घाण आहे किंवा हे आहे, तो माझा मुळातच स्वभाव तसा नाही. कारण तुम्ही जर माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे माझ्या घरात कधीच तुम्हाला पसारा दिसणार नाही, कधीच काहीच दिसणार नाही आहे, कारण मी रेग्युलर पसारा हा आवरणं सुरूच ठेवत असते. त्याच्यानंतर खिचडी केलेली आहे आणि स्वराज झोपलेला होता, त्याच्यामुळे मग मी काय केलं, एक पालकपुरी होती सकाळची आणि एक पोळी होती, लोणचं आणि ठेच्यासोबत खाऊन घेतली.
बघा मी ना उसळ वगैरे केली गणेशजीसाठी, या टिफिनमध्ये काढून ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्तपैकी उसळ. आणि जायचं होतं आता, तर स्वराज झोपलेला आहे आणि झोपलेला असताना पण मी गेली असती आणि देऊन आली असती, परंतु लाईट पण गेली. लाईट गेली तो कधी पण उठू शकतो. एक तर घरी कोणीच नाही आहे, वहिनी पण नाही आहे, शेतात गेलेली आहे, आई पण शेतात गेलेली आहे, त्याच्यामुळे मी रिस्क घेऊ शकत नाही. तर आता गणेशजीला उपास असून सुद्धा थोड्या वेळ उपाशी राहावंच लागणार, मी काहीच करू शकत नाही. तर वेट करूया स्वराजच्या उठण्याची. हे बघा स्वराज.
तर स्वराज इथं झोपून होता आणि घरी कोणीही नव्हतं, त्याच्यामुळे मला काय करावं लागलं, तो उठेपर्यंत वाट पाहावी लागली. मग तो उठल्यानंतर त्याचा ड्रेस वगैरे मी चेंज केलेला आहे आणि आम्ही गेलेले आहोत साबुदाणा खिचडी घेऊन शॉपवर. तर शॉपवर गेली असताना हॉस्पिटलच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता भरपूर अशी गर्दी होती आणि भरपूर वर्दळ होती. तर मी थोडा वेळ थांबली आणि गणेशजीने केला नाश्ता.
फ्रेंड्स, तर आता आम्ही शॉपवर गेलो आणि शॉपवर आज भरपूर गर्दी होती आणि उशिरा टिफिन घेऊन गेली मी, कारण स्वराज न झोपलेला होता, त्याच्यामुळं उशिरा टिफिन घेऊन गेली. आता जात आहो मी ढोल वाजवायला. बघा स्वराज, कोंबड्या बाय, कोंबडे, कोंबडा. हा चल, कोंबड्या कोंबड्या करू नको, चल. हा कोंबड्या आहेत त्या, चल मारतात ते, चल चल चल. बघा कोंबड्या कशा बसलेल्या आहेत, हे बघा. हा पाहिजो काय, चल तिला आपल्यासोबत घेऊन चल म्हणा. नको का, रस्ता लय खराब आहे मी बघा. आम्ही हे बघा, ये माझ्या काका. चला आता रस्ता चांगला आहे, चल.
गणेशजीने नाश्ता केल्यानंतर फायनली आम्ही आलेलो आहो आमच्या ढोल वादनाला. तर मला गणेशजी म्हणत होते संध्याकाळी 3 टिफिन आहे, त्याच्यामुळे लवकर येशील.
चला तर आम्ही आता ढोल वादनाची प्रॅक्टिस केली आणि आता जात आहोत घरी. आप्पा आप्पा गले मिल जाओ, गले मिल जाओ. कोणते आप्पा आहेत? त्याला वाटलं त्याचेच आप्पा आले काय? बाय बाय कर आप्पाला. हा चल बेटा. तर ढोल प्रॅक्टिस झाल्यानंतर आम्ही आलो होतो इकडं मार्केटमध्ये. उद्या नागपंचमी आहे, तर पूजेचं साहित्य वगैरे घेतलेलं आहे. स्वराजला पाणीपुरी पण खाऊ घातलेली आहे मार्केट. अरे चाल ना.
चल.
तर ढोल वादनाहून घरी येताना एक आप्पाजी असतात तिथं रखवाली करायला, तर त्या आप्पाजीला स्वराज त्याचे आप्पाजी समजत होता. त्याच्यानंतर मी मार्केटला गेली आणि पेशंटला डबा द्यायचा होता, त्याच्यामुळे त्यांना डाळ पालकच पाहिजे होती आज पण. तर मी डाळ पालक आणलेला आहे. उद्या नागपंचमी आहे, तर लाया, फुटाणे, नारळ, काकडी हे सर्व सामान घेऊन आली. आणि स्वराज पाणीपुरी बोलत होता, तर त्याला पाणीपुरीसुद्धा खाऊ घातली. आणि घरी आल्याबरोबर मी सगळ्यात अगोदर देवाजवळ दिवा लावला, चहा घेतला आणि लगेच मी डाळीचा कुकर लावला, कारण ते लोक म्हणत होते आम्हाला भात वगैरे नको, फक्त पोळी भाजीच द्या. तर हा टिफिन दोघांचा होता आणि त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा तुम्ही आम्हाला भाजी न देता 10 चपात्या द्या. तर मी त्यांना 10 चपात्या दिल्या आणि एक टिफिन मग वेळेवर आला. तर आमचं जेवण राहिलेलं होतं. मग गणेशजी बोलले जाऊ दे आपण खिचडी करू, आपला पण टिफिन त्यांना देऊन दे. तर त्यांना टिफिन देऊन दिला आम्ही, म्हणजे आम्ही खिचडी खाल्ली पण त्यांना वेळेवर टिफिन आम्ही घेऊन गेलो.
चला फ्रेंड्स, मी जात आहे डब्बा द्यायला, कारण भरपूर उशीर झालेला आहे आणि गणेशजीचा फोन आला होता की लवकर टिफिन घेऊन ये. हे बघा गणेशजी तिथं थांबलेले आहेत, मी जात आहे टिफिन घेऊन. चाबी राहिली, सुचतही नाही घाईघाईमध्ये. तर
जोग नाही आहे एवढे सर्व काम एकटीने हँडल करणे आणि एकटीने नवऱ्याला सपोर्ट करणे.
तर आम्ही निघालेलो आहोत टिफिन वगैरे देऊन.
मी जेवढा नवऱ्याला सपोर्ट करतो ना तेवढाच नवरा मलासुद्धा सपोर्ट करतो. त्यांनी मला वेळेवर काही सांगू, नाश्ता असो डबा असो, मी त्यांना सांगितलेलं आहे फक्त तुम्ही एक फोन लावा, अर्धा तासात मी डबा नाश्ता तयार ठेवणार.
नाही वापस.
त्याच्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो, टिफिन वगैरे दिलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हा रस्ता किती दूर आहे, वर्दळीचा आहे. अशा ठिकाणी स्वराजला घेऊन फिरावं लागते. आई आणि आई माझी नेहमी सांगते की बघत जा, जाताना हळू जात जा, स्पीडनं जाऊ नको. आणि स्वराज असल्यामुळे ना मला कधी कधी टेन्शन येतं की बाबा हा रस्त्याने वाहनं भरपूर आहे, कसं होणार काय होणार. तर फायनली आम्ही आलेलो आहो मार्केटमध्ये, कारण गणेशजीला शॉपचं थोडंसं सामान वगैरे घ्यायचं होतं. ते नाही का कुरकुरे, बिस्किटचे बांधे, चॉकलेट वगैरे हे सर्व घ्यायचं होतं. तर आम्ही तिथं गेलो आणि तिथून येत असताना पुन्हा फोन आला की आम्हाला एक टिफिन पाहिजे. मग काय पुन्हा मी पोळ्या वगैरे केल्या आणि यांना पण जेवढ्या पोळ्या आधी दिल्या होत्या तेवढ्याच पोळ्या दिल्या.
कर फटाफट कर, ते उपाशी आहे.
परंतु ते काका बोलले होते की बाबा पोळ्या जास्त झाल्या. मग त्यांनी काय केलं, 3 पोळ्या राहिल्या होत्या आणि तिथली एक नर्स होती ना, तर ती बोलत होती की बाबा मॅडमनी सुट्टी दिली नाही, त्याच्यामुळे मी घरी जेवण करायला गेलीच नाही. मग ते काका बोलले की आमच्या मेसच्या ताईंनी 3 पोळ्या एक्स्ट्रा दिलेल्या आहेत, तुम्ही जेवण करून घ्या.
तर नॉनस्टॉप सकाळपासून मी चालू आहे. नंतर पहिले 2 पेशंटचा डबा दिला, मग आम्ही जेवण करतच होतो, पुन्हा हॉस्पिटलमधून कॉल आला तर अजून 2 डब्यांची ऑर्डर करून दिली. आणि आई शेतात जाते तर आईच्या दुकानाचं सामान आणायचं होतं. शॉपवर बसलेली दिसली का आई, दुकानाचं सामान घेत आहे, दिसली. शेतात जाते त्याच्यामुळं आईला काही दुकानात वेळ नाही भेटत आणायचं सामान. मग आई म्हणे चल बरं म्हणे, गाडी आहे तर मला घेऊन चल म्हणे, सामान आणून लाग म्हणे. आता कुठं चालली?
तर आईले नाही नाही म्हणतायत. आली मग आईले घेऊन दुकानावर. मार्केट बंद आहे, दिसले का? काम काम काम, नुसतं काम, बरोबर.
तर मी ना टिफिन देऊन आली आणि आई पण शेतातून आलेली होती आणि मी एवढी थकली होती ना, माझी इच्छा पण नव्हती मार्केटला जायची, परंतु आईला मी नाही म्हणू शकली नाही आणि आईला म्हटलं की चल बाबा तुझ्यासोबत पण मी येते. मग कारण आई पण थकून येते, शेतात जाते, निंदणं वगैरे करते एवढ्या गवतात, त्याच्यामुळं मग मी आईसोबत मार्केटमध्ये गेली. आईने म्हणजे दुकानाचं सामान घेतलं तिच्या आणि पूजेचं साहित्यसुद्धा तिने घेतलेलं होतं, माझं मी आणलेलं होतं. तर आईने एवढं साहित्य दुकानाचं तिच्या आणलेलं आहे आणि आई कसं आईचे रिक्षाचे पैसे वाचतात, आपल्याला काय थोडासा त्रास झाला परंतु आईचे रिक्षाचे पैसे वाचतात, त्याच्यामुळे हा फायदा होतो गाडी असण्याचा. कोणालाही काम पडलं की मी वहिनी असो आई असो त्यांना मार्केटला घेऊन जाते.
काय तर आम्ही मेस चालवतो आणि आम्ही एकपरी खिचडी खातो. काय आहे गणेशजी या खिचडी खाय मागचा रास? मी आता स्वयंपाक केलता.
अर्जंट टिफिन आला काय करतो मग? लोकांची सेवा तू राहिली.
हा.
लोकांची सेवा.
तर अचानक ना डब्यांची ऑर्डर आली, त्यांना पण 2 टिफिन पाहिजे होते. मग आमच्यासाठी भाजी होती आणि पोळ्या होत्या. गणेशजी बोलले की जाऊ दे, आपल्याला पैसे कमवायचे आहे तर उपाशी पण राहणं शिका, तर म्हणत खिचडी कर. मला काही गणेशजीने त्रास दिला नाही, जाऊ दे म्हणे आपल्यासाठी खिचडी टाक. तर 2-3 आम्हाला पोळ्या होत्या आणि त्याच्यासोबत मग खिचडी आम्ही खात आहे. चला या तुम्ही पण जेवायला. हाव ना स्वराज?
तर आमचं खाण्याचं जे होतं ते आम्ही देऊन दिलं आणि त्याच्यामुळे एक नर्स होती त्या ताईंनासुद्धा जेवण मिळालं. ते म्हणतो ना की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असते. आमच्या हातून काहीतरी पुण्य करायचं होते देवा स्वामींना, म्हणून स्वामींनी आम्हाला अक्कल दिली ते हॉस्पिटलजवळ शॉप लावायची आणि आम्ही तिथं शॉप लावलेला आहे, छानपैकी चालत आहे. तुमचासुद्धा आशीर्वाद असू द्या, स्वामींचासुद्धा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेच. तर एवढंच नंतर मग मी आईला मार्केटमधून घेऊन आली आणि त्याच्यानंतर मग 2-3 पोळ्या होत्या, एक धपाटा होता पालकाचा आणि खिचडी होती. तर ते आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि जेवण करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता भांडे किती सारे निघालेली होती. आणि हे किचन आत्ताच क्लीन करून ठेवावं लागते, कारण सकाळी उठल्याबरोबर.
चला फ्रेंड्स, आपला गॅस कट्टा साफ झालेला आहे. आता आपली झोपायची आहे तयारी. उतर उतर खाली उतर. आज शाळेत काय शिकवलं? जीवन उसका पाणी है. Johnny Johnny हो, हे शिकवलं. आता फ्रेंड, आजचा दिवस लय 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 म्हणजे कामच कामं होते. आता सर्व आवरून झोपत आहोत, कारण सकाळी पण डबे द्यायचे आहेत, नाश्ता द्यायचा आहे. एक काय डिलेवरी झालेली आहे, त्या लेडीजला नाश्ता द्यायचा आहे. त्याच्यामुळे सकाळी पण लवकरच उठावं लागते. चलो, बाय बाय, श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.